जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव गटाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी पत्रकार परिषद आयोजित करून भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पक्षाध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल औरंगजेबावरून केलेल्या वक्तव्याबद्दल पत्रकार परिषद आयोजित करून त्यात भाजप प्रदेश महामंत्री यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कामांचा लेखाजोखा मागितला, तर भाजपतील वरिष्ठ नेत्यांबद्दल आजच्या पत्रकार परिषदेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसेना महानगर प्रमुख यांनी खुलासे केले आहेत.
आपले जे विजूभाऊ चौधरी आहेत, महामंत्री महाराष्ट्र राज्याचे,
प्रदेश महामंत्री हे ओबीसी पदावर किती वर्ष राहिले, ओबीसी पदावर राहून ओबीसीच्या मुलांना ओबीसी सेलमधून रोजगार दिले, तसेच महामंत्री असताना नंदुरबार जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध केला, तसेच तरुण पिढीसाठी रोजगार म्हणून एमआयडीसीचे कोणते प्रोजेक्ट त्यांनी आणले, गुजरातमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील किती लोक पोट भरण्यासाठी जातात त्यांच्याबद्दल काय, यासारख्या विविध प्रश्न यावेळी पत्रकार परिषदेतून महानगर प्रमुख पंडित माळी यांनी उपस्थित केले आहे.
त्यांनी अशी स्टेटमेंट दिलेली आहे तर औरंगजेबच्या विषयावर आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यावर त्यांनी एकदम खालच्या लेवलवर हे केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना पत्रकार परिषद घ्यायचं कारण एकच आहे, हे जे आमच्याकडे फोटो आलेले आहेत आम्हाला सांगतात तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे.
यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, सोशल मीडिया प्रमुख राज पाटील आदी उपस्थित होते.
हे काय आहे? आम्ही हिंदुत्व सोडले तुम्ही म्हणतात ना,
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
देशचे पंतप्रधान औरंगजेबाच्या कबरवर जाऊन
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विजूभाऊंनी जे आता परवा स्टेटमेंट दिलेली आहे, तर अशी स्टेटमेंट दिली भाऊंनी, तर म उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपले विचाराचे राहिले नाही, यांनी औरंगजेबावर जाऊन फुल फुलहार चढवला अशी त्यांनी स्टेटमेंट दिली आहे. भाऊ तशा फोटो असेल तर आम्हाला टाका, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना सांगू. पण भाऊ तुमचे देशाचे पंतप्रधान त्यांच्या याच्यावर जातात तर त्याचा बी फोटो आमच्याकडे आहे, त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. खोटं काही आपा करू नका. आम्ही ना या महाराष्ट्राला हिंदुत्व काय आम्ही शिकवलेलं आहे, आमचे जे बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे. कोण कोण हिंदुवादी आहे कोणी नाही आहे याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नाही देऊ शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.